बातमी यानंतरची मनोज जरांगे यांच्या संदर्भातील रणनीती उघड केली तर फडणवीस डाव साधतील. जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा डिवचलेलं आहे. मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केलेली आहे. रणनीती उघड केली तर फडणवीस डाव साधतील अशी टीका ही मनोज जरांगे यांनी केलेली आहे. जरांगेंनी फडणवीसांना पुन्हा डिवचलंय.
सध्या जरी आम्ही बैठका घेतो, आरक्षणाच्या बाबत पण घेतोय आणि ती सुद्धा बघतोय आम्ही की काय, परंतु बैठकच झाली नाही आमची आणखी. एकोणतीसला होणार होती, पण ते डिसेंबरमध्ये निवडणुका गेल्या, आम्ही पुढे ढकलली, कारण आम्ही आमची रणनीती नाही कळू देणार. जर आमच्या रणनीतीवर सरकारला काम करायचं असलं, विशेष करून देवेंद्र फडणवीसांना, तर आम्हाला आमचे डाव ओळखून देऊन चालणार नाही. म्हणून आता ज्यावेळेस तारखा डिक्लेअर होत्या त्याच्या अगोदर चार ते आठ दिवस एक बैठक घेऊ राज्यातली आणि त्या बैठकीत ठरवू समाजाला विचारून लढायचे का पाडायचे.
मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केलेली आहे. जरांगे यांनी फडणवीसांना पुन्हा डिवचलेलं आहे. रणनीती उघड केली तर फडणवीस डाव साधतील अशी टीका जरांगे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेली आहे. आणि दरम्यान या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आणि प्रतिक्रिया देण्यासाठी प्रवीण दरेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रवीणजी, आपलं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका केलेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे रणनीती उघड केली तर फडणवीस डाव साधतील. आपली पहिली प्रतिक्रिया.
मला वाटतं मराठा समाजाचं दुर्दैव आहे की सर्व मराठा समाजानं जरांगेकडून काहीतरी आरक्षणाच्या संदर्भात मराठा समाजाच्या प्रश्नांसंदर्भात काही होईल या अपेक्षेनं प्रचंड पाठिंबा त्या ठिकाणी समाजातनं दिला, परंतु जरांगेचं आंदोलन पूर्णपणे आता भरकटलंय. मूळ विषयापासून शेकडो मैल त्या ठिकाणी दूर गेले. त्याच्यामुळे आपण बघाल की एक दोन महिने ते आरक्षण किंवा प्रश्नांवर बोलतच नाहीत. केवळ राजकीय भाषा त्यांची त्या ठिकाणी आपल्याला दिसते आणि त्याच्यात प्रामुख्यानं देवेंद्र फडणवीसांवरच बोलणं अशा प्रकारची कुणीतरी सुपारी दिली की काय एवढा संशय यावा इतपत त्यांची भूमिका मांडताना ते दिसत आहेत. आता रणनीती, डाव, उमेदवार उभं करणं, पाडणं, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणुका लढवण्याचा त्या ठिकाणी अधिकार आहे.
अगदी
परंतु मी आज आपल्या माध्यमातून सांगतो, जरांगे निवडणूक लढवणार नाहीत, पक्ष काढणार नाहीत. ते दोन कुठल्या तरी पक्षाचं त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट घेतील, अंडरस्टँडिंग करतील आणि त्या ठिकाणी येणाऱ्या काळात ते काय करतील हे स्पष्ट पुढे होईल. त्याच्यामुळे मला वाटतं आता त्या आंदोलनाचा जोर पण त्या ठिकाणी ओसरतोय, कारण लोकांना तुमच्या नीतीत इंटरेस्ट नाही, लोकांना तुमच्या पाडापाडीत इंटरेस्ट नाही, कोण निवडून येण्यात इंटरेस्ट नाही.
अगदी, पण जरांगे हे सातत्यानं देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करतायत, याच्या मागची काही राजकीय समीकरणं आहेत का?
आणि निवडणुका काय मराठा समाज नाही, शंभर टक्के ना. ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, केवळ दिलं नाही, ते हायकोर्टात टिकवलं, सुप्रीम कोर्टात त्या ठिकाणी नाकारलं गेलं नाही, ही पहिली बाब. सारथीच्या माध्यमातून मराठा समाजाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिलासा दिला. अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून जवळपास एक लाख उद्योजकांना त्या ठिकाणी मदत करत उद्योग व्यवसायात उभं करण्याचं काम होतंय. आणि ते करत असताना आजही मराठा आरक्षणाच्या बाजूनच त्यांची भूमिका आहे, मराठा समाजाच्या हिताचीच त्यांची भूमिका आहे, त्यांनी सातत्यानं सांगितलेलं आहे. परंतु झोपलेल्याला जागा करता येतं, झोपेचं सोंग घेतलेल्याला जागा करता येत नाही. त्याच्यामुळे आता त्यांची लाईन किंवा त्यांचं टार्गेट ठरलेलं आहे.
अगदी
त्याच्यामुळे त्यांना काही विचाराल तरी रणनीती देवेंद्रजींनी असं केलं, देवेंद्रजींवर तसं, याच्या बाहेरच ते येत नाहीत.
अगदी धन्यवाद प्रवीणजी आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
आज.
मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केलेली आहे आणि दरम्यान प्रवीण दरेकर यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली.